नमस्कार बाळांनो, कसे आहेत? मज्जेत आहेत का? आता हिवाळा चालू झालाय बाळांनो आणि थंडी पण वाजायला लागली. आता सर्दी, खोकला, पडस हे पण चालू झालंय. आता लहान बाळांच्या पासून तर मोठ्या माणसापर्यंत या सगळ्यावर आहे ना एक रामबाण उपाय तुम्हाला मी सांगणार आहे. आज मी तुम्हाला आहे ना काढा म्हणून दाखवणार आहे, ते बी ना घरच्या साहित्यापासून. तो काढा आहे ना आपल्या शरीराची रोग प्रतिकार क्षमता वाढितो, सर्दी खोकला पण असा चुटकी सारखा पळून लावितो. इथं आहेत ना मी काही तुळशीचे पानं घेतलेत, इथं अद्रक घेतलंय, इथं 2-3 तेजपत्त्याचे पानं घेतलेत आणि इथं आहे ना एक दालचिनीचा तुकडा घेतलाय, एक मसाला इलायची घेतली आणि साध्या 2-3 इलायच्या घेतल्यात, इथं 4-5 लवंग आणि इथं 5-6 काळे मिरे. याला आहे ना आपण कुटून घेणार आहेत. असं कुटला ना मग काढ्यामध्ये ना छान अर्क उतरतो. गॅसवर आहे ना ही पातेलं ठेवू, याच्यामध्ये एक तांब्या पाणी घालू, अद्रकला बी कुटून घेऊ. पाणी आहे ना थोडं गरम झालंय, आता हे अद्रक घालू. आता हे कुटलेले मसाले घालू, हे तुळशीचे पानं, हे तेजपत्ता. आता याला आहे ना बारीक गॅसवर चांगलं 7-8 मिनिटं असं उकळून घेणार आहे. हे काढा आहे ना रोज तुम्ही थोडा थोडा प्यायचा, मग येणे ना तुम्हाला लगेच फरक जाणवून. थोडी ना हळद घालू, थोडा गुळ घालू. तुम्हाला आहे ना काढ्यात गुळ नसला घालायचा तर नका घालू, पण मी थोडा घातला आहे कारण काढा कडसर लागतो ना. 7-8 मिनिटं झालेत, आपला काढा चांगला उकळलाय. आता आपण गॅस बंद करू, याला गाळून घेऊ.
हे काढा आहे ना तुम्ही झोपण्यापूर्वी प्यायचा, नाही तर दिवसभरात कधी बी प्या. येणे ना तुमचा खोकला सर्दी पळून जाईल आणि तुमच्या घशाला पण एकदम आराम भेटल. तुम्ही आहे ना ह्या काढ्यामध्ये गुळाऐवजी मध घातला ना तरी चालेल. हे काढा आहे ना तुम्ही नक्की बनवा आजीसारखा आणि प्या. तुम्हाला किती दिवसात फरक पडतोय आजीला आहे ना कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असता ना तर पटपट लाईक करा आणि शेअर करा आणि चॅनलला माझ्या ना सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन दाबायला विसरू नका. बाळांनो, आपल्या आजीचे आहेत ना घरगुती गावरान पद्धतीने बनवलेले व्हेज आणि नॉन व्हेज. आपल्याकडे आहेत ना असे भरपूर सारे मसाले विक्रीसाठी आहेत. हे सर्व मसाले आहेत ना तुमच्या आग्रहामुळेच बनवलेत मी. खाली मी आहे ना नंबर दिलेला आहे, त्याच्यावर मसाले आहेत ना पटपट ऑर्डर करा. तुम्हाला मसाले कसे वाटले हे आहेत ना आजीशी शेअर करा. हसा खेळा, खूप खूप मज्जा करा. चला आता भेटू पुढच्या रेसिपीला. Bye bye.